चाळीसगावात वाळूमाफियांना अभय, गोपनीय कारवाईमुळे प्रश्नचिन्ह. चाळीसगाव, महाराष्ट्र. गिरणा नदीच्या पात्रातून सुरू असलेला बेसुमार वाळू उपसा, त्यातून शेतकऱ्यांच्या विहिरी कोरड्या पडणे, भूगर्भातील पाण्याची पातळी घटणे आणि पर्यायाने गावांना भेडसावणारी पाणीटंचाई या गंभीर समस्यांनी चाळीसगाव तालुक्याला ग्रासले आहे. एकीकडे सामान्य जनता पाण्याच्या समस्येने त्रस्त असताना दुसरीकडे मुंबई, नाशिक, औरंगाबाद येथील महागड्या इमारतींसाठी चाळीसगावची वाळू सर्रास उपसली जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकारात स्थानिक पांढऱ्या कॉलरमधील पुढारी आणि प्रशासनातील काही घटकांचे संगनमत असल्याचा आरोप स्थानिकांकडून होत आहे. माफियांची मोकळीक राजवट. गेल्या काही दिवसांपासून चाळीसगावात जे घडत आहे ते पाहता चाळीसगावचा गळा दाबून पैसा काढणं ही तर माफियांची मोकळ राजवट आहे, हे वाक्य अगदी तंतोतंत लागू होते. एकेकाळी गावासाठी झटणारे पुढारी आता गाव विकणारे दलाल झाले आहेत. विरोधी पक्ष असो की सत्ताधारी, सगळेच या वाळवंटात उतरले असून रात्री माफियांसोबत आणि सकाळी पत्रकार परिषद टाळणे हाच आजच्या कारवाईचा ट्रेंड बनला आहे. प्रशासनाच्या गोपनीय कारवाईवर प्रश्नचिन्ह. चाळीसगावातील अनेक स्थानिकांना हे माहिती आहे की काही नामवंत विरोधक आणि सत्ताधारी राजकीय पुढाऱ्यांचे थेट वाळू ट्रक व्यवसायात हितसंबंध आहेत. त्यांचे डंपरच नदीपात्रात उतरत असून यंत्र दणदण चालू असताना प्रशासन गप्प आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांत पहिल्यांदाच गिरणा काठाला वाळू माफियांपेक्षा जास्त अधिकारी दिसून आले. दोन तीन तहसीलदार आणि इतर अनेक अधिकारी वाळू उपशाच्या ठिकाणांवर दाखल झाले. सीसीटीव्ही कॅमेरे जमा करण्यात आले. स्पॉटवर देखरेख करून कागदपत्रांची जुळवाजुळव झाली आणि दुपारी दोनपासून ते रात्री एक वाजेपर्यंत कारवाई चालू होती असे सांगण्यात आले. अंक आणि माहितीची गोपनीयता कशासाठी? पण या तथाकथित कारवाईनंतर माध्यमांना बोलावले नाही, कोणतीही पत्रकार परिषद झाली नाही, कोणताही आकडा जाहीर करण्यात आला नाही. किती वाळू उपसली गेली, किती डंपर आणि जेसीबी जप्त केले, कुणावर गुन्हा दाखल झाला, कुणाची धरपकड झाली, यापैकी कोणतीही माहिती प्रशासनाने दिली नाही. या गोपनीयतेमुळे कोट्यवधी रुपयांच्या या काळ्या धंद्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जनतेला केवळ आम्ही कारवाई केली हे दाखवण्यासाठीच हा दिखावा होता का, अशी शंका व्यक्त होत आहे. गिरणा कोरडी, प्रशासन ओले. गिरणा माईने आजवर चाळीसगावला कधीही पाण्याच्या दुष्काळात टाकले नाही. प्रचंड वाळू उपशामुळे शेजारील तालुक्यांमध्ये लोक पाण्यासाठी रडत असतानाही चाळीसगाव सुस्थितीत होते, कारण नदीत वाळू होती. आज तीच नदी वाळू उपसून मारली जात आहे. शेतकऱ्याच्या शेतात पाणी नाही, वाळवंट आहे, त्याच्या विहिरीत उमेद नाही, फक्त राग आणि अपमान आहे. जर खरोखरच कारवाई झाली असेल तर प्रेस रिलीज का नाही? जप्त केलेल्या मशिनरीची माहिती का नाही? गुन्हे दाखल झाल्याची अधिकृत नोंद कुठे? प्रशासन, जबाबदार पुढारी कोणीच का बोलत नाही? मग लोकांनी समजायचे काय? कारवाई झाली की फक्त भेटीगाठी? शेतकऱ्यांचा आवाज दाबला जात असला तरी ते गप्प बसणार नाहीत, असा इशारा स्थानिक शेतकऱ्यांनी दिला आहे. या गोपनीय कारवाईमागील सत्य कधी समोर येते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.